नमस्कार मित्रांनो, मी Nimish Lohale, M P digital news चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आहोत Nupur mukta cinemas. Nupur mukta cinemas आपण जे ला सगळ्यांना माहिती आहे जालना रोडला, आणि हेच आम्ही जाणून घेणार आहोत की journey of Nupur Mukta cinemas. अगोदर इथे नुपूर सिनेमा होतं, नुपूर मुक्ता कसं झालं, तर हे एक आपल्याला जे त्यांचा प्रवास होता हे आणि आतापर्यंत ते कुठंपर्यंत पोहोचले आणि त्यांचा येणारा काळ कसा असणार आहे, इथे येणारे चित्रपट कसे असणार आहे, हे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे
नितीन नितीन मनगटे. ॲज अ मी इथं एफ एन बी बघतोय. अं, बाकीचं मग साजन बघ.
माझं नाव साजन शिवाजी भद्रे. मी ॲज अ टीम लीडर म्हणून इथे आहे आणि जो ज्या प जेव्हापासून अ, मुक्ता एटो सिनेमा ओपन झाली इथे दोन हजार पंधरापासून, तेव्हापासून मी स्टार्टिंगपासून इथे आहे ॲज अ टीम.
सर, दोन हजार पंधरा पासून तुमचा जेव्हा जो स्टाफ होता तो किती होता आणि आज किती आहे?
त्या टायमाला तीस, अप्रॉक्सिमेटली तीस जण होते, स्टाफ तीस जणांचा होता. तो आता एक दहा एक कमी झाले.
असा कोणता सिनेमा आहे आपला इथं की तो प्रचंड चालला आणि असा बुकिंग म्हणजे चार चार दिवस तिची बुकिंग होती?
सा- धोनी चालला आहे, धोनी.
धोनी एक. अ, तो काय अनुभव तुम्ही जरा सांगू शकता?
धोनीचा अनुभव सांगायला गेलं तर अतिशय अ, छान आणि बेस्ट होता एक धोनीचा. म्हणजे मूवी इतका चालत होता की आम्हाला म्हणजे एक मिनटं पण टाईम नव्हता. दोन्ही दोन स्क्रीन आहे आपल्या इथे नुपूर मुक्ताला, तर दोन स्क्रीनपैकी एक पण म्हणजे एक पण स्क्रीनमध्ये एक पण सीट असं खाली नव्हतं, पूर्ण हाऊसफुल. म्हणजे वरती इंट्रोल झाली की आम्हाला वरती पळत जावं लागत होतं, तोपर्यंत खालची एंट्री येऊन जायची. म्हणजे एकदम धावपळीचा मूवी होता तो एकदम.
लाईन ज्या कॅफेमधल्या लाईन अक्षरशः ह्या गेटवर न्यायची प्रत्येक वेळेस, प्रत्येक मूवीला, प्रत्येक शोला.
जसं प्रसिद्धी अ, नावाने आहे नुपूर मुक्ता सिनेमाची, इथलं एक वैशिष्ट्य हे आहे की याची साऊंड डिझाईन बॉक्स, त्याच्याबद्दल काय सांगणार?
साऊंडबद्दल आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दोन हजार पंधरामध्ये आपल्याकडे डॉल्बी ॲटमॉस म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याकडे आले होते.
इंट्रोड्यूस
अ, म्हणजे एक डिटेल्सचा अपग्रेड व्हर्जन म्हणू शकतो.
ॲटमॉस म्हणजे पूर्ण सराउंड साऊंड आहे आणि वरती पण आपले ओव्हरहेड स्पीकर जे की कोणाकडे नाही, आता झाले असतील बट त्यावेळेस कोणाकडे आले नाही.
पूर्ण सराउंड साऊंड येणार. त्यावेळेस कोणाकडेच नव्हते आणि त्याचा लाईव्ह इफेक्ट होता, direct three sixty surrounding sound होता. ज्यावेळेस तुम्ही आपल्या वरच्या ऑडीमध्ये किंवा थिएटरमध्ये तुम्ही बसला तर तुम्हाला स्क्रीनमध्ये बघितल्यावर पूर्ण लाईव्ह इफेक्ट यायचा.
लेफ्ट, राईट आणि सेंटर पूर्ण सराउंडिंग साऊंड.
तुम्ही कोणत्याही कोणत्याही कान्या कोपऱ्यात बसा, सेम आवाज येणार तुम्हाला. असं नाही की तुम्ही कोपऱ्यात बसले म्हणून इथं कमी भेटेल किंवा मीडियम मध्यभागी बसले म्हणून कमी भेटेल किंवा तिकडे कुठेही बसा तुम्ही तर तुम्हाला तोच साऊंड, तीच क्वालिटी भेटेल.
पूर्वी आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी सिनेमा बघायला जायचो तर अचानक लाईट जायची आणि लाईट यायला एक दहा पाच पंधरा मिनटं, म्हणजे तोपर्यंत जनरेटर जेव्हा चालू होईल तेव्हा लाईट येईल. तर आताचे जे इनोव्हेशन जे झालेले आहे, तर आपल्याकडे अशी काय सिस्टीम आहे की त्याच्याने ऑडियन्सला जे बघणारे त्यांना जास्त थांबावं लागणार नाही?
नाही, ॲक्च्युली आपल्या इथे ना डीजे जो सिस्टीम आहे, म्हणजे जो बसवलेला आहे तो ऑटो आहे. जशी लाईट गेली तिकडे ॲटोमॅटिक आपला डीजे चालू होऊन जातो, जनरेटर स्टार्ट होऊन जातो. त्याच्यामुळे असं काही कट ऑफ वगैरे काही होत नाही.
आणि टेक्निकली बघितलं तर की जी कॅपॅसिटी आणि किती वेळ तो बॅकअप देऊ शकतो?
तो मॅक्स पूर्ण पूर्ण दिवसभर, पूर्ण जेवढे आपल्या आवर्स आहे, वर्किंग आवर्स पूर्ण देऊ शकतो. चोवीस तासही देऊ शकतो. त्याचा काही असं लिमिटेशन्स नाही आहे.
आणि इन्क्लुडिंग त्याचं अं, तुम्ही त्याच्यामध्ये ए सीस, तुमचं ग्राउंड फ्लोअर, सेंटर एसीस, ते सगळं म्हणजे याच्यात कुठंतरी काही कट ऑफ होणार नाही, फक्त स्क्रीन चालणार.
सगळं आलं, सगळं सगळं आलं, सगळं. बिलकुल नाही.
म्हणजे इथं ऑडियन्सला तुम्ही जशी तुम्ही ते तिकीट पे करता, त्याचे तुम्ही जेवढे सर्व्हिस देता ते त्याच्यामध्ये कंप्लीट पूर्ण देता.
पूर्ण ती लाईट चालू म्हणजे गेली तरी पण त्याचा इफेक्ट ऑडियन्सवर होणार नाही किंवा त्यांना थांबावं लागेल, बंद झालं, असं झालं, असं कधी होत नाही.
हा प्रश्न जरा सर्व जोडून प्रश्न आहे की आपल्या इथं Hindi cinema, Hindi film industry इथं असले की लोक येतात, पण जेव्हा रिजनल सिनेमा, जे आपली मातृभाषा मराठी सिनेमा जेव्हा इथं येतात तर त्यातला रिस्पॉन्स तुम्हाला कसा बघायला भेटतो?
ॲक्च्युली डिपेंड्स ऑन तो पिक्चर आणि त्याची जी स्टोरी आहे. स्टोरीमध्ये दम असेल, पिक्चर छान असेल तर ऑडियन्स येणार म्हणजे येणार. मग ते असं नाही की बुवा हिंदीला किंवा दुसऱ्या भाषेला वगैरे. असे बरेच पिक्चर आले की त्याला खूप गर्दी होती, जसं फतेह शिकस्त होता, त्याच्यानंतर टू फर्जंद होता, जे मराठी जी मालिका सुरू झाली होती तसं व्हेंटिलेटर होता, त्याच्यानंतर आता आपला बाईपण भारी आहे आणि असे भरपूर जे मराठी पिक्चर्स आलेले आहेत, सत्यशोधक होता. हे जे बायोपिकवर जे जास्त वीर सावरकर होता की त्याला ऑडियन्स येणार. तुमच्याकडे स्टोरी आहे मजबूत, ऑडियन्स येणार म्हणजे येणार. ते असं काही हिंदी मराठी वगैरे असा विषय नाही.
कारण की बहुचर्चित असं एक चर्चा असते की मराठी अं, भाषेला म्हणजे एक सिनेमा हॉलला त्यांना भेटतच नाही, भेटला तरी एक स्लॉट भेटतो, एक टाइम भेटतो, एक नऊचा प्राईम टाइम भेटत नाही मराठीला. पण आपल्या इथं असं म्हणजे असं काही वंचित तर कोणी राहत नाही ना, जसं कोणता सिनेमा.
आपल्या इथं अं, दर हप्त्यामध्ये ज्यावेळेस शुक्रवारी जे शेड्यूल येतं मूवीचं, त्यामध्ये मराठी मूवी एक ना एक तरी असतोच.
म्हणजे.
आजच बघा तुम्ही, आपल्या इथं सगळ्यात जास्त शो मराठीचे आहे दोन्ही जे आहे, जसं की अ, जुना फर्निचर आहे बाय आणि हा नाचगं घुमा, त्याचे शो जास्त आहे.
म्हणजे आपल्याकडे असं कुठं असं भेदभाव नाही की हिंदी आला एक सोबत आणि म्हणजे काही करून प्रेक्षकांना जी जी त्यांची आवड आहे, तो आला तर त्याला म- माहिती आहे की तो शो होतो आणि तो वापस परत जात नाही, तो बघूनच जाणार.
नाही. येस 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 बरोबर.
आता सर, येणाऱ्या काळचे जे सिनेमा आहे त्याच्याबद्दल दोन शब्द आम्हाला सांगा आणि त्याची काय तयारी हे तुम्हाला माहिती आहे, तो ब्लॉकबस्टर होणार म्हणजे होणारच.
तर येणारे पिक्चर्स आता तर रिसेंटली आता फक्त पुष्पा आहे, जो की मोठा ब्लॉकबस्टर जाऊ शकतो, मोठा जाऊ शकतो.
पुष्पा टू. हां, पुष्पा टू.
पुष्पा टू.
हां, पुष्पा वनचा जो रिस्पॉन्स तुम्ही तुम्हाला अनुभव तुम्ही जो घेतला, मग त्या अनुभव तुम्ही त्या अनुषंगाने तुम्ही सांगतायत की त्याला जबरदस्त ब्लॉकबस्टर भेटणार आहे.
Hundred and one percent Pushpa टूसाठी आमची इतकी जबरदस्त तयारी चाललेली आहे की तो hundred and one percent housefull जाणार म्हणजे जाणार.
अजून एक सर, आता आपला जो I P L, सध्याच्या काळामध्ये I P L चालू आहे, अ, उन्हाळा, कडक उन्हाळा आहे, बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर आहे आणि तिसरं आहे इलेक्शन्स, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. तर ह्या काळामध्ये कुठंतरी असं वाटलं का की ऑडियन्सची संख्या, दर्शकाची संख्या थोडं कमी दिसली का तुम्हाला?
नाही, ॲक्च्युली थोडा बहुत फरक पडतो, इतका नाही पडला. जसं की तुम्ही आजच बघा, आजही गर्दी, तुम्ही आहे, तुम्ही ते आलेले आहे, तरीही पिक्चर चांगला असेल, स्टोरी चांगला असेल तर मग हे मायने नाही ठेवत की ऊन काय, पाऊस किती, काय वगैरे. ऑडियन्स येणार म्हणजे येणार. मग ते I P L B असलं तर ते- त्याची त्याच्यावर एवढा प्रभाव पडत
आणि एक शेवटचा प्रश्न आपला, हा प्रश्न म्हणजे एक कमर्शियल आपण म्हणू शकतो आणि थोडं बिझनेसच्या लेवलने पण समजू शकतो. O T T platform versus cinema hall, ह्या दोघांमध्ये आज कोण पुढे कोण मागे आणि ओ टी टी प्लॅटफॉर्ममुळं इथं येणारी संख्या काही कमी वाटते?
नाही. हां.
ओ टी टी मूवी आणि आपला cinema, O T T movies जे त्याचा एक वेगळा प्लॅटफॉर्म आहे आणि आपला सिनेमा जो आहे तो एक वेगळाच प्लॅटफॉर्म. सिनेमामध्ये जे तुम्ही तुमच्या परिवारासोबत, तुमच्या आईवडिलासोबत, तुमच्या पूर्ण फॅमिलीसोबत तुम्ही मूवी एन्जॉय करू शकता, जसं की तुम्ही ओ टी टीवरती करू नाही शकत. आणि अं, पूर्ण फॅमिली एक सोबत इथे हसते, रडते, पूर्ण एन्जॉय करते, ते फक्त आणि फक्त सिनेमा घर आहे. म्हणजे त्या सिनेमा घरला कधीच तोड नाही आणि हा एन्जॉय तुम्हाला कुठेच भेटणार नाही, तो सिनेमा घरमध्ये.
जे ओ टी टीची जी फिलिंग्स आहे, तुम्ही बघा, तुम्ही स्वतः बघा, तुम्हाला काही ना काही डिस्टर्बन्स होणार. एक तर तुम्ही जाणार, नाही तर घरचे कोणीतरी जाणार. हे तुम्हाला इथं आल्यावर जे अनुभव, तुम्ही पूर्ण हंड्रेड पर्सेंट इथं इन्व्हॉल्व असता, त्याच्यामुळे सिनेमा असतो. तुम्ही एकदा मध्ये घुसले का पूर्ण इन्व्हॉल्व, तुम्ही पूर्ण पुऱ्या जगाला विसरून जाता सर तेवढे तीन तास.
हा फरक आहे दोघांमध्ये.
म्हणजे थोडक्यात एक traditional movie cinema versus traditional versus आणि अपडेशन. तर मग किती केलं ते ट्रेडिशनल सिनेमाचं एक असं घर की फॅमिली सहित तिथं तुम्हाला स्पेस भेटेल आणि जिथं अ, एक आपली अ, गोष्ट बघायला भेटते. पण
हंड्रेड पर्सेंट तुम्ही त्याच्यात इन्व्हॉल्व राहता.
पण तसं ओ टी टीमध्ये काही गाईडलाईन्स नाही आहे, जसं थिएटरिकलमध्ये काही गाईडलाईन्स दिलेले आहे. हे जे रिस्ट्रिक्शन्स आहे, गाईडलाईन्स आहे, तर हे तर फॉलो होतं.
नक्कीच हंड्रेड अँड वन पर्सेंट ते फॉलो होतात सर. जर कोणता ॲडल्ट मूवी असला तर आपण एटीन प्लस कोणालाही अलाउड करत नाही. युनिव्हर्सल ॲडल्ट मूवी असला, हां, एटीनच्या खाली जर असलं तर आपण ॲडल्टमध्ये कोणाला सोडत नाही.
एटीन एटीनच्या
युनिव्हर्सल ॲडल्ट असला तर थर्टी प्लसच पाहिजे आपल्याकडे, विथ पॅरेंट गायडन्स.
तसं बघितलं तर ॲनिमलचं एक अ, एक मूल एक्झाम्पल देऊ शकतो.
उदाहरण
त्यामध्ये आपल्या इथे अठरा प्लसच मुलांनी पिक्चर बघितला. जे अंडर एटीन होते त्यांना आपण अलाउड नव्हतं.
आपण अलाउड नाही करत.
चला, धन्यवाद. आज तुम्ही वेळ दिला आणि आमच्या दर्शकांना जाणून घेणं खरंच एक आनंद होईल की मुक्ता नुपूर सिनेमा हा एक असा घर आहे की तुम्हाला जो पिक्चर वाटला मनासारखा ते येऊन कधी पण बघू शकता. इथं कोणी रिकामं जाणार नाही, कोणती शो कॅन्सल होणार नाही. आणि इथली साऊंड क्वालिटी, प्रोजेक्शन क्वालिटी आणि इथलं जे अँबियन्स आम्ही जे बघितलंय, नीटनेस, हायजिनिक, हे जे ते डेव्हलप मेंटेन करतात, तर खरोखर आम्हाला पण आनंद वाटला हे त्यांच्याशी बोलताना. आणि खरोखरच परत एकदा मनापासून धन्यवाद. मी निमिष लोहाळे, cameraman person Rahul Wankhede, M P digital news. धन्यवाद.